26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी औद्योगिक संघटनेच्या वतीने वाळूंज औद्योगिक क्षेत्रात maha swacchata abhiyan राबवून नागरिकांमध्ये स्वच्छतेविषयी जनजागृती करण्यात येणार आहे.
26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त औद्योगिक संघटनांच्या वतीनं वाळूज औद्योगिक क्षेत्रात maha swacchata abhiyan राबवून नागरिकांमध्ये स्वच्छतेविषयी जनजागृती करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे गेल्या वर्षी वाळूज औद्योगिक क्षेत्रातील MIDC आणि औद्योगिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत या महास्वच्छता अभियानास प्रारंभ करण्यात आला होता. आता पुन्हा या मोहिमेत आणि बजाज ऑटो व्हेंडर्स असोसिएशनने पुढाकार घेतलाय. वाळूज औद्योगिक क्षेत्रात मोठ्या प्रमाणात अस्वच्छता असून कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावली जात नसल्यानं औद्योगिक क्षेत्रातील विविध सेक्टरमध्ये कचरा साचलेला आहे. यामुळे त्याचा उद्योग व्यवसायावर परिणाम होतोय. आता संपूर्ण वाळूज औद्योगिक क्षेत्र कचरा मुक्त करण्यासाठी औद्योगिक संघटना एकवटल्या आहेत. काही नागरिकांनी या उपक्रमाला प्रतिसाद नोंदवला असून परिसर स्वच्छ करण्यास हातभार लावला आहे. वाळूज औद्योगिक क्षेत्र स्वच्छतेच्या बाबतीत देशाचे रोल मॉडेल व्हावे यासाठी प्रयत्न सुरू करण्यात येत असल्याची माहिती masia संघटनेचे अध्यक्ष balaji shinde यांनी AIN न्यूजशी बोलताना दिली.
आम्ही मागील 2 वर्षापासून वाळूज MIDC परिसर स्वच्छ करायचा अभियान सुरू केलेला होता. त्या अभियानाअंतर्गत आम्ही क्लीन बरोबर आता ग्रीन करायचा हा कन्सेप्ट रुजवायचं ठरवलं आहे. तर या कार्यक्रमासाठी मराठवाड्यात aurangabad येथील सगळं औद्योगिक संघटना एकत्र येऊन पुढील अभियानाची आम्ही सुरुवात केलेली आहे. सर्व औद्योगिक क्षेत्र हा स्वच्छ आणि सुंदर करायचा हा आमचा मानस आहे. त्याचबरोबर आम्ही मराठवाडा एन्व्हायरमेंटल केअर क्लस्टरची सगळ्या असोसिएशननी स्थापना केलेली आहे. भविष्यातील होणाऱ्या कचऱ्याचं व्यवस्थापन कसं करता येईल ह्या अनुषंगाने ह्या क्लस्टरची निर्मिती झाली. आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवून आपण आपल्या राहणाऱ्या सर्व परिसरातील लोकांना एक आरोग्यदायी जीवन देण्याचा आमचा पुढील काळात मानस आहे. वाळूज औद्योगिक क्षेत्र स्वच्छतेच्या बाबतीत देशात एक रोल मॉडेल व्हावं यासाठी प्रयत्न सुरू आहेत. बजाज विहारमध्ये सर्व लोकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाला उपस्थिती राहून या राष्ट्रीय कार्यक्रमास आपले योगदान द्यावे ही सर्वांना विनंती करतो.
या स्वच्छता अभियानात उद्योग, कामगार आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन DN Narvekar, Anuprai Bajaj, MECCचे BS Khose, Umesh Dasharathi, Prasad Kokil, Milind Kank, masia चे अध्यक्ष balaji shinde, Prashant Deshpande, N Shriram, CMIचे अध्यक्ष आशिष गर्दे, अशोक चौरे, विजय शर्मा, सतीश लोणीकर, नारायण पवार यांनी केलंय.